वर्ध्यात उत्कृष्ट सेवा देणाऱ्या आशा सेविकांचा सत्कार. जवळपास एक हजार आशा सेविकांची उपस्थिती, पंधरा संघटिकांचा व चाळीस आशांचा सन्मान, शाल, श्रीफळ, साडी व तीन हजार रुपये रोख असे सन्मानाचे स्वरूप. आचार्य विनोबा भावे रुग्णालयाच्या वतीने सत्कार समारंभाचे आयोजन. वर्धा जिल्ह्यातील कार्यान्वित उत्कृष्ट सेवा देणाऱ्या अशा सेविकांचा सत्कार समारंभ पार पडला. आचार्य विनोबा भावे रुग्णालयाच्या वतीने या सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. या समारंभाला जिल्ह्यातील जवळपास एक हजार आशा सेविकांची उपस्थिती होती. प्रत्येक आशा सेविकाला छत्री वाटप करण्यात आले असून पंधरा संघटिकांचा तसेच चाळीस आशांचा सन्मान शाल, श्रीफळ, साडी व तीन हजार रुपये रोख देऊन करण्यात आलाय. अभ्युदय मेघे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सन्मान सोहळा पार पडला.
मातृत्व सुरक्षा दिन आहे. त्या सगळ्या मातृशक्तीला सर्वप्रथम मी नमन करतो. माझी आजी निमित्ताने या सोहळ्याची.